बारह पैंतालीस का टाइम था तो हम सोए हुए थे। एक एक ड्रोन आया और सीधा वो
या तरुणानं एअर स्ट्राईक दरम्यान काय काय घडलं याचा संपूर्ण घटनाक्रम कथन केलाय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचे धर्म विचारून गोळ्या घातल्या. महिलांच्या समोर त्यांच्या पतींना संपवण्यात आलं. त्यामुळे अनेक महिलांना अकाली वैधव्य आलं. त्याचा बदला म्हणून भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं. यात पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे तळ बेचिराख झाले. हा हल्ला पाहणाऱ्या एका पाकिस्तानी तरुणानं त्यावेळचा प्रसंग सांगितला. रात्री जवळपास पाऊणला आम्ही झोपलेलो होतो. आधी एक ड्रोन आला, त्यानंतर आणखी तीन ड्रोन आले. त्यांनी मशिदींवर हल्ला केला. सगळं काही नष्ट झालं. भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ जमीनदोस्त केले. भारतीय सैन्य दलांच्या कारवाईत जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा, लष्कर ए तैयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन यांच्याशी संबंधित नव्वद दहशतवादी मारले गेले. मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुरू झालेलं ऑपरेशन एक वाजून तीस मिनिटांपर्यंत सुरू होतं. अवघ्या पंचवीस मिनिटात भारताच्या लढाऊ विमानांनी दहशतवाद्यांच्या नऊ तळांवर हल्लाबोल केला. यातील चार तळ पाकिस्तानात तर पाच तळ पाकव्याप्त काश्मीरमध्ये होते. या हल्ल्यावेळी भारतानं नागरी वस्ती, सैन्याच्या ठिकाणांवर हल्ले केले. आमचे सगळे लोक प्रचंड घाबरले होते. पळापळ सुरू होती, असं हा तरुण म्हणाला.
बारह पैंतालीस का टाइम था तो हम सोए हुए थे। एक एक ड्रोन आया और सीधा वो उसकी थोड़ी सी हाइट ऊपर थी। उसके बाद तीन ड्रोन आए हैं, वो तीनों का ताकुब मस्जिद थी, उन्होंने मस्जिद पर हमला किया, जिससे मस्जिद का सहन, मस्जिद के आगे एडमिनिस्ट्रेटिव ऑफिस और उसके आगे मस्जिद की छत वो सारी तबाह हो गई थी। और एक अफराद था, वो अपनी ड्यूटी पे छत पे बैठा हुआ था, वो इसके शहीद हो गया।
Bureau report, Maharashtra news twenty four.